आकाशवाणी पुणे, पराग चिंचोळकर प्रादेशिक बातम्या देत आहे. आता सविस्तर बातम्या. राज्यभरातून आकाशवाणीकडे भारत सरकार आणि भारतीय लष्करासाठी संदेश येत आहेत. धुळ्यातील एक शेतकरी गणेश चौधरी यांनी दहशतवादाला भारतीय लष्करानं दिलेल्या साहसी प्रत्युत्तराचं कौतुक केलं आहे. ऐकूया एका किसानानं जवानांना दिलेली ही मानवंदना.
भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम राबवली, त्यामध्ये नेहमीप्रमाणे भारतीय लष्कराने जे उत्तुंग यश मिळवलं आहे, त्याबाबत भारतीय सरकारने धडाडीच्या निर्णयांचं मी मी एक शेतकरी म्हणून कौतुक करत आहे. भारतीय सैन्याने आपली कामगिरी चोख बजावून यशस्वीपणे परकीय आक्रमण उधळून लावलं. अशा माझ्या भारतीय सैनिकांना मी एक किसान म्हणून अभिनंदन करत आहे. अशाच पद्धतीने सरकारने परकीय आक्रमण खपवून न घेता यावर कायमस्वरूपी हा बंदोबस्त केला पाहिजे.
आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
प्रादेशिक बातम्या आपण ऐकल्यात आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून.